नगरपंचायतीकडे सादर केलेल्या कागदपत्रावरील एका तांत्रिक त्रुटीमुळे घराचं अस्तित्वच कागदावरून नाहीसं झालेलं. तीन बहिणींच्या मिळकतीवर असलेल्या आजीच्या घराची गायब झाल्याची तक्रार वयोवृद्ध आजीने नगरपंचायत आणि पोलीस स्टेशनमध्ये केली, तेव्हा कोणीही कल्पना केली नसेल की हा मुद्दा गावात इतका चर्चेचा विषय ठरेल. पण जेव्हा आजीकडे असलेला सातबारा आणि तीन बहिणींनी नगरपंचायतीकडे सादर केलेला सातबारा आमच्या हाती लागला, तेव्हा खरी गफलत लक्षात आली. दोन्ही कागदपत्रांमधील विसंगती नेमकी दाखवून दिल्यावर नगरपंचायतीने तत्काळ याची गंभीर दखल घेतली. तलाठी कार्यालयाकडून खुलासा मागवण्यात आला आणि त्यानंतर आजीचं घर प्रत्यक्षात अस्तित्वात असल्याचं पुन्हा स्पष्ट झालं. मात्र एकदा घराची नोंद कागदावरून हटवली गेल्यावर ते परत अस्तित्वात आणण्यासाठी एक मोठी कायदेशीर प्रक्रिया पार पाडावी लागणार होती. न्याय मिळणार हे निश्चित होतं, पण तो कधी मिळणार हा प्रश्न अनुत्तरित होता. भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं ही म्हण जरी खरी असली तरी आजीसारख्या वयोवृद्ध महिलेकडे इतका वेळ होता का, हा एक मोठा प्रश्न होता. या सगळ्या संघर्षात एक सकारात्मक वळण तेव्हाच मिळालं जेव्हा अतिरिक्त पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, नगरपंचायत मुख्याधिकारी गोविंद जाधव, संबंधित बांधकाम व्यावसायिक आणि माजी सरपंच दत्ता गांजळे यांनी पुढाकार घेतला. आजीसोबत थेट वाटाघाटी करत संबंधित मालकांनी आता आजींना 9 लाख रुपये मोबदला देण्याचे कबूल केले आणि एका वादग्रस्त प्रकरणावर अखेर पडदा पडला. मात्र यामागचं मोठं वास्तव असं होतं की ऑनलाईन सातबाऱ्यातील एका तांत्रिक त्रुटीमुळे केवळ अर्जाच्या आधारावर घराची नोंदच रद्द झाली होती. हा प्रकार फक्त आजींनाच नव्हे तर भविष्यात अनेकांना मनस्ताप देऊ शकतो हे ओळखून नगरपंचायत प्रशासनाने आता त्यात सुधारणा करण्याची भूमिका घेतली आहे.
हे जे प्रकरण आहे याच्यामध्ये जेव्हा आपल्याकडे नोंदीसाठी फाईल आलेली होती तेव्हा ऑनलाईन सातबारा दिला होता, हे सत्य आहे. आणि तो जो काही तहसीलदारांचा शेरा आहे तो ऑनलाईन सातबारावरती आलेला नव्हता, त्याच्यामुळं नगरपंचायतीला त्या गोष्टीची कल्पना मिळाली नाही त्या शेऱ्याबद्दल. परंतु हे प्रकरण पुन्हा कोणासोबत घडू नये म्हणून आम्ही बदल केलेला आहे. इथून पुढं आपण जे काही फेरफार करू नगरपंचायतमध्ये तर त्याची आम्ही जी काही नोटीस लावत असतो त्या प्रॉपर्टीला, तर इथून पुढं ती नोटीस मंचर नगरपंचायतच्या नोटीस बोर्डसहित तलाठी कार्यालयामध्ये पण लावल्या जाईल. आणि दुसरी गोष्ट, जर कोणाचा ऑनलाईन सातबारा आला तर दर आठवड्याला आम्ही स्वतः तलाठी ऑफिसला पत्र लिहू आणि त्यांच्याकडनं याच्याबद्दल जे काही शेरा वगैरे काही जर असेल तर ते आम्हाला कळवावं, अशी एक आम्ही प्रक्रिया सुरू केलेली आहे, जेणेकरून भविष्यामध्ये असे प्रसंग घडणार नाहीत आणि जे काही मनस्ताप आपण जो उल्लेख केला तो कोणाला होणार नाही. तर तशा पद्धतीने बदल आम्ही जवळपास मागच्या त्या जेव्हा हा प्रसंग समोर आला तेव्हाच ते केलेले आहेत आणि ते इम्प्लिमेंट करणं सुरू पण आहे.
दरम्यान या प्रकरणाचा सुरुवातीपासूनच पाठपुरावा करणारे माजी सरपंच दत्ता गांजळे यांनी मात्र स्पष्ट शब्दात म्हटले आहे की आज आजीला न्याय मिळाला असला तरी खरी लढाई आत्ता सुरू झाली. त्यांच्या म्हणण्यानुसार संबंधित बांधकाम व्यावसायिकांच्या अनेक तक्रारी त्यांच्याकडे दाखल झाल्या असून बऱ्याच जणांना त्यांनी अशाच टोप्या घातल्याचे काही कागदपत्रांनी स्पष्ट होतंय. त्यामुळे हा व्यावसायिक भविष्यात त्यांच्या निशाण्यावर राहणार असल्याचा त्यांनी इशाराच दिलाय.
खरं तर आज गेली मागील एक महिन्यापासून जो आजीचं घर हरवलं होतं त्याबाबत जो लढा चालला होता त्याला आज अखेर यश आलेलं आहे. संबंधित ज्यांनी आजीचं घर न विचारता पाडलं होतं आणि आजीला चोर ठरवायचा प्रयत्न केला होता, ते संबंधित बांधकाम व्यावसायिक असतील किंवा त्यांचे उर्वरित जागेचे मालक असतील, यांनी आज आजीला रितसर 9 लाख रुपयाचा धनादेश दिलेला आहे. आणि आजीकडून सुद्धा दुय्यम निबंधक कार्यालय घोडेगाव इथे संबंधित दस्तावेज त्यांनी आज लिहून घेतला आहे. खरं तर या गोष्टीचा मनपूर्वक म्हणजे हे वाटतो का बा एक आजीला न्याय मिळवून देण्यात शिवसेना पक्षाला आज खरं तर यश आलं आहे. या यश मिळवून देण्यात सगळ्या शिवसेनेच्या महिला पदाधिकारी असतील, सगळे शिवसैनिक असतील, त्याचप्रमाणे माननीय नामदार एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या ऑफिसमधून सुद्धा याबाबत वारंवार फॉलोअप घेण्यात आला. जुन्नरचे आमदार माननीय शरददादा सोनवणे यांनी सुद्धा याबाबत फॉलोअप घेतला. नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख देवीदास दरेकर साहेबांनी सुद्धा याचा चांगला पाठपुरावा केला, त्यांचे सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. नगरपंचायतचे अधिकारी असतील माननीय गोविंद जाधव साहेब, थोरात साहेब आणि पवार साहेब, वारंवार यांच्याबरोबर भांडताना खटके तर उडतातच, पण ह्या विषयात त्यांचं खरंच मनपूर्वक अभिनंदन का एक निराधार असलेल्या आजीला, 80 वर्षाच्या वृद्ध आजीला न्याय मिळवून देण्यात त्यांची सुद्धा भूमिका महत्त्वाची होती, त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. त्याचप्रमाणे मंचर पोलीस स्टेशनचे PI Kankal साहेब असतील, API Badgujar साहेब असतील आणि PSI Rajesh Nalawade साहेब असतील, यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन. त्यांनी सुद्धा याच्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावली, त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. सर्व पत्रकार बांधवांचे मनपूर्वक अभिनंदन. प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सर्वांनी आजीच्या या न्यायालयाच्या या लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावली. सर्व मंचरकर असतील, सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि <clears throat> ठीक आहे, आज आजीला न्याय मिळाला याचा तर मनस्वी आनंद आहे, पण संबंधित जे काही बांधकाम व्यावसायिक असतील त्यांचे अनेक प्रोजेक्ट चालू आहेत मंचरमध्ये आणि त्यांनी अनेक ठिकाणी लोकांना अशाच टोप्या टाकलेल्या आहेत. मध्यंतरीच्या काळात त्यांची भाषा अतिशय मोठ्या लेवलची होती. त्यांना सुद्धा या माध्यमातून मी सांगतो, हा लढा आजीपुरता थांबलाय, तुमच्याविषयी थांबणार नाही. तुमच्या ज्या काही इतर साईट असतील त्या सँक्शन करताना किती मोठा घोटाळा केला आहे हा लवकरच मंचरकरांच्या पुढं मांडला जाईल. याबाबत नगरपंचायतला सर्व पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे आणि ह्या लढ्यात सर्व मंचरकरांनी साथ दिली, त्याबद्दल सर्व मंचरकरांचे मनपूर्वक धन्यवाद.
तुर्तास एका वृद्ध आजीला न्याय मिळालाय, पण या लढ्याने अनेक प्रश्न निर्माण झाले आणि शक्य तितक्या सुधारणा सुचवल्यात हे मात्र निश्चित.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.